रमेशने स्पष्ट सांगितलं होतं की करणने अविका ही माझी पत्नी आहे असं सांगितलं आणि तिला घेऊन गेला. पण आता सुगंधा आजी सांगत आहेत की तिचं नाव मायरा आहे. जर तिने नाव बदललं असलं तरीही तिने अनिताचं आडनाव घेतलं असतं ना? मॅडम राज, तुम्ही ते ऐकलेलं नाही का? सुगंधा आजींनी विचारलं. त्या केव्हाच समजून गेल्या होत्या की रेश्माचा या भेटीचा हेतू म्हणजे करण आणि मायरा सिंगचं नातं स्पष्ट करणं. म्हणजे हीच आहे मायराची सावत्र आई. सुगंधा आजींना आता खात्री वाटली. नील खरोखरच आंधळा होता. समोरची ही बाई चतुर असेलही, पण अनिता, तिच्या केसाच्या एका रेषालाही ही बाई पुरत नाही. नीलने अशा स्त्रीसाठी अनिताला सोडलं. एवढंच काय, पण इतकी प्रतिभावान मुलगी मायरासुद्धा त्याने दूर केली. खरंच त्याचं मरणच झालं पाहिजे. म्हणूनच कदाचित मायरा सिंगने राजकुटुंबाकडे परतण्याचं नाकारलं. थोडा वेळ गेला आणि सुगंधा आजींना मायरा सिंगने आपली ओळख उघड केली होती ते क्षण आठवले. मायराला हे आधीच ठाऊक होतं की राजकुटुंब तिला शोधायला येईल, म्हणूनच ती कोणतीही गैरसमजूत होऊ नये याची काळजी घेत होती. रेश्माने संकोचाने मान हलवली. नाही, मी तिच्याबद्दल काही ऐकलं नाही. सुगंधा आजीने फक्त मान डोलावली. पण रेश्माने अजून हार मानली नव्हती. ती हसत म्हणाली, प्रेसिडेंट सिंघानिया आणि मॅडम घरी आहेत का हे जाणून घ्यायचं होतं. मी इथे आलेच आहे तर त्यांच्याशी थोडी ओळख करून घ्यायला हवी. भविष्यात त्यांच्या सुनेला शॉपिंगला आमंत्रित करू शकते. कदाचित एखाद्या पार्टीमध्येही आपली भेट होईल. सुगंधा आजींच्या चेहऱ्यावर किंचित ताठरपणा दिसून आला. त्यांनी इतकं स्पष्टपणे सांगूनही रेश्मा अजूनही हटत नव्हती. असं वाटत होतं की रेश्मा आपलं उद्दिष्ट गाठल्याशिवाय माघारी जाणारच नाही. त्याचवेळी एक सौम्य आवाज हवेत घुमला. मॅडम राज, तुम्हाला माझ्याशी ओळख करून घ्यायची आहे का? मायरा सिंग करणचा हात पकडत हळूहळू बाहेर आली. रेश्मा एवढी चकित झाली की ती नकळत उभी राहिली. ही अविका आहे. खरंच तीच आहे. ती सिंघानिया कुटुंबात सून म्हणून आली आहे. जी सून सुगंधा आजींनी कौतुकाने वर्णन केली होती ती मायरा म्हणजेच अविका आहे. त्या क्षणी रेश्माला असं वाटलं जसं तिने एखादं भूत पाहिलं असावं. तिच्या मनात आकाश कोसळल्यासारखं वाटत होतं. अविका, जिला श्रीमंत कुटुंबातून हाकलून दिलं गेलं, ते दुसऱ्या श्रीमंत घरात स्वीकारली गेली. आणि इतकंच नव्हे तर सुगंधा आजींसारख्या प्रतिष्ठित व्यक्तीचं तिच्यावर विशेष प्रेमही आहे. तिच्या भावना व्यक्त करण्यासाठी शब्दच उरत नव्हते. काही लोक आयुष्यभर शिखर गाठायचा प्रयत्न करत राहतात, जसं रेश्मा करत होती. पण काही लोक शिखरावरच जन्माला येतात, जसं अविका. रेश्माने मायराकडे भूतासारख्या नजरेने पाहिलं. तू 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 इथे काय करत आहेस? मायराने शांतपणे उत्तर दिलं. मॅडम राज, तुम्ही ऐकलं नाही का की रमेशजींनी सांगितलं होतं प्रेसिडेंट करण सिंघानिया आणि मी विवाहित आहोत? मग एवढं आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे? हे तर खरंच विचित्र आहे. शॉकमधून अजून बाहेर न आलेली रेश्मा म्हणाली. पण सुगंधा आजीने सांगितलं की त्यांची सून सिंग आडनावाची आहे. मायराने करणचा हात घट्ट पकडला आणि रेश्माकडे पाहिलं. करणने मायराच्या पाठीवर थोपटला आणि शांतपणे म्हणाला, माझ्या पत्नीचं नाव मायरा सिंग आहे.
मॅडम राज, तुम्ही इथे माझ्या आजींना भेटायला आलात का की मायराला? रेश्माने स्वतःला सावरायचा प्रयत्न केला. तिच्या डोक्यात एक कल्पना चमकली. ती पुन्हा खाली बसली आणि गोड हसत म्हणाली, सुगंधा आजी, मी खूपच चकित झाले. असं वाटतं की तुम्हाला आणि प्रेसिडेंट सिंघानियांना हे माहीत नाही की हिचं खरं नाव अविका आहे. ही म्हणजेच राजकुटुंबाची मोठी कन्या आहे. रेश्मा मायरा सिंगकडे अहंकाराने बघत म्हणाली, मायरा, मला वाटत नाही तू हे कबूल करण्याचं धाडस करशील, पण खरं तर चूक तुझीच आहे. लग्न झाल्यावर नवऱ्याशी प्रामाणिक राहणं गरजेचं असतं. एवढी मोठी गोष्ट लपवणं आणि तीही नवऱ्यापासून आणि आजीपासून, हे वागणं एका प्रतिष्ठित कुटुंबाच्या थोरल्या लेकीला शोभणारं नाही. हे पाहून मला आणि तुझ्या वडिलांना खूप दुःख होतं. रेश्मा खात्रीने म्हणाली की मायराने सिंघानिया कुटुंबाला तिची खरी ओळख सांगितलेली नाही, त्यामुळे ती हीच संधी साधण्याचा प्रयत्न करत होती. तिच्या चेहऱ्यावर एक बनावट हास्य होतं जे डोळ्यांपर्यंत पोहोचत नव्हतं. मायरा सिंगचा चेहरा फिक्कट झाला. तिचं शरीर थरथरत होतं. आवाज नियंत्रणात ठेवण्याचा खूप प्रयत्न करत ती म्हणाली, माझ्याकडे कबूल करण्यासारखं काहीच नाही. मी मायरा आहे, राजकुटुंबाची थोरली लेक नाही. हे ऐकून रेश्माच्या चेहऱ्यावर विजयी हसू उमटलं. तरीसुद्धा तू नाव बदललंस, पण उपनाव? तुझं नाव मायरा सिंग का आहे? असं म्हणायचं का की तुझी आई तुला घेऊन गेल्यानंतर तिने दुसऱ्यांदा लग्न केलं? इतक्यात मायरामध्ये अचानक हिंमत संचारली. ती जोरात रेश्माकडे वळत म्हणाली, माझ्या आईबद्दल बोलायची तुझी हिंमत कशी झाली? करण पटकन पुढे आला आणि मायराला मिठीत घेतलं. मायरा, शांत हो, शांत हो, ठीक आहे? मायरा रडत रेश्माकडे बोट दाखवत म्हणाली, तुला माझ्या आईबद्दल काही बोलायची परवानगी नाही. करणने तिला घट्ट धरलं होतं आणि शांत करण्याचा प्रयत्न करत होता. रेश्माच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता, कारण तिला मायराचं हे दुःख पाहून विचित्र समाधान मिळालं होतं. पण हे पाहून सुगंधा आजीनं गंभीरपणे म्हटलं, म्हणजे रेश्माजींचा येथे येण्याचा उद्देश म्हणजे मायराची ओळख उघड करणं होता. हे ऐकून रेश्माच्या चेहऱ्यावरचं हसू क्षणार्धात नाहीसं झालं आणि ती लगेच म्हणाली, सुगंधा आजी, मला खरंच माफ करा. मला माहीत नव्हतं की मायराने तिची खरी ओळख तुमच्यापासून लपवली होती. मी तिची सावत्र आई आहे. ती माझ्या नवऱ्याची आणि माझ्या माजी पत्नीची मुलगी आहे. मी तिच्या वतीने माफी मागते. तिने तिची ओळख लपवून सिंघानिया समूहाच्या अध्यक्षाचे लग्न केलं. इतक्यात सुगंधा आजीने सगळी औपचारिकता झटकून फेकत तिला मध्येच थांबवत सांगितलं, तुम्हाला काही माफी मागायची गरज नाही. मायराने आमच्यापासून काही लपवलं नाही. हे ऐकून रेश्मा थक्क झाली. तिच्या लक्षात येईपर्यंत उशीर झाला. सुगंधा आजीने तिच्याकडे वळूनही पाहिले नाही. त्या हळूच मायराकडे गेल्या आणि तिला प्रेमाने मिठी मारली. गोड पोरी, आजींचं ऐकशील ना? आता रडू नकोस. मायराने ओठ चावत म्हटलं. आजी, असं कुजबुजला आणि ती सुगंधा आजीच्या कुशीत शिरली. सुगंधा आजी तिला मिठी मारत तिचा पाठशिवट करत म्हणाल्या, अगं वेडाबाई, इतकं का रडतेस? रडायला काय झालंय? तू मायरा आहेस, अविका नाहीस. तुझी आई अनिता स्वर्गातून तुझं संरक्षण करत आहे. ती काळजी करू नये असं वाग. या शब्दांनी मायराला कमालीचा आधार दिला आणि ती लगेच शांत झाली. शेवटी सुगंधा आजी रेश्माकडे वळाल्या आणि म्हणाल्या, रेश्माजींना वाटत होतं की आम्ही मायराच्या फसवणुकीला बळी पडलो, की आम्ही तिला घराबाहेर काढू. मला वाटलं नव्हतं की तुम्ही मायराचा इतका द्वेष करता, जी अजून लहान आहे. पण खरं पाहिलं तर तुम्ही तिच्या आईचा राग तिच्यावर काढताय. तेव्हा अनिताने या कुटुंबातल्या सर्व गोष्टी सोडून रिकाम्या हाताने आपली मुलगी घेऊन निघून जाणं निवडलं. या सिटीमध्ये असं कोण आहे ज्याला माहीत नाही की तुम्ही तुमची जागा कशी मिळवलीत? इतकी वर्ष तुम्ही कमी आवाजात वावरत होतात का? त्या काळातल्या लाजीरवाण्या आठवणी धुवून काढण्यासाठीच ना? पण तुम्हाला वाटतं का की ते सगळं विसरून जाईल? तर तुम्ही फारच भोळे आहात. अनिताने तुम्हाला इतिहासात लज्जास्पद ठिकाणीच ठेवलं आहे. आता ते डाग तुम्ही कधीच धुवू शकणार नाही. सुगंधा आजी पुढे म्हणाल्या, माझ्या सुनबाईचं नाव मायरा असो किंवा अविका, आम्हाला काही फरक पडत नाही. माझ्या नातवाने तिच्याशी प्रेमामुळे लग्न केलं आहे, तिच्या कुटुंबामुळे नाही. रेश्माजी, तुम्ही इतक्या निर्दयी आहात आणि तेही इतकं उघडपणे. मी असते तर कर्माची फळं लक्षात ठेवली असती. त्यानंतर सुगंधा आजीने मायराकडे पाहिलं, जी आता गप्पपणे उभी होती. त्यांनी तिच्या डोळ्यांतील अश्रू पुसत म्हटलं, मायरा, हे तुझं घर आहे. करण आणि मी दोघंही तुझं रक्षण करू. तुला कोणी त्रास देऊ शकत नाही, कळालं? मी म्हातारी झाले असेन, पण माझ्या सुनेला वाचवायला अजूनही ताकद आहे. हे ऐकून मायरा आणि करण दोघेही सुगंधा आजीच्या प्रेमळ पण आक्रमक स्वभावाने भारावून गेले आणि थोडे हसले सुद्धा. सुगंधा आजी मायरा सिंगचा हात धरत म्हणाल्या, अगं हो, आमच्या सिंघानिया कुटुंबाची सून म्हणजे खरा खजिना आहे. जर कोणी तुझ्यावर अन्याय करायला आला तर आजी सगळ्यात आधी तुझ्यासाठी उभी राहील. चल, आजी पुन्हा एकदा तुझी ओळख करून देते. त्यानंतर सुगंधा आजी रेश्माकडे पाहत मायराला म्हणाल्या, ही आहे मॅडम राज, आपल्याच कॉलनीत राहते. पुढच्या वेळी भेट झाली तर तिच्याशी नम्रतेने वाग. असं नको होऊ देऊ की लोक म्हणतील आजीने पिढीला संस्कार दिले नाहीत. मग त्या रेश्माकडे वळाल्या आणि म्हणाल्या, मॅडम राज, ही आहे करणची पत्नी, आमच्या सिंघानिया कुटुंबाची लाडकी सून. अजूनही ती विद्यार्थिनी आहे म्हणून आम्ही लग्नाची घोषणा केली नाही, पण तिचं शिक्षण पूर्ण झालं की आम्ही मोठ्या थाटामाटात लग्न करणार आहोत. मला सगळ्यांना दाखवायचं आहे की आमचा करण किती आनंदी आहे. त्या दिवशी मॅडम राज आणि मिस्टर राज तुम्हाला खास आमंत्रण असेल. यावेळी सुगंधा आजींचा क्षणापूर्वीचा राग कुठेच दिसत नव्हता. त्या पुन्हा एकदा सौम्य आणि प्रेमळ आजीसारख्या दिसत होत्या. मॅडम राज, आज आपल्या घरी पाहुणे आले आहेत, त्यामुळे जास्त वेळ तुम्हाला थांबवू शकत नाही. माझ्यासाठी माझी सून म्हणजे सगळं काही आहे. बाकी समाजात उठबस करण्यात मला फारसा रस नाही. त्यामुळे पुढे एकमेकांमध्ये थोडंसं अंतर ठेवलं तर तेच बरं, शांती राहील. तुम्ही म्हणता ना? हरीश, पाहुण्यांना दरवाजापर्यंत पोहोचव. रेश्माच्या उत्तराची वाट न पाहता सुगंधा आजी मायराचा हात धरून म्हणाल्या, चल जेवायला जाऊया, पुन्हा भूक लागली आहे. रेश्माचा चेहरा कधी लाल कधी हिरवा झाला होता. हे बघणं म्हणजे एक मनोरंजक दृश्य होतं. तिला खूप राग येत होता, पण काही गोष्टी आत्ता बोलणं योग्य नव्हतं. मात्र पुढे संधी मिळेलच याची खात्री नव्हती, म्हणून ती म्हणाली, सुगंधा आजी, तुम्हाला माहिती आहे का की अविका लहानपणी एका चित्रपटात काम करत होती?
त्यामुळे तिचं शिक्षण थांबलं होतं. तिची आई तिला घेऊन दररोज दिग्दर्शक व नटांसोबतच राहायची. तिची प्रतिमा फारच खराब झाली होती. जर तसं नसतं तर माझ्या नवऱ्याने तिच्या आईला सोडलं नसतं. हे ऐकून मायरा सिंगचा संताप अनावर झाला. तिचं अंग थरथरू लागलं. तिने रेश्माकडे बोट दाखवत चिडून म्हणाली, तू तू माझ्यावर अशा अपशब्दांनी आरोप करशील? लाज पण नाही वाटत तुला? तू. ती एवढी संतप्त होती की वाक्य पूर्णही करू शकली नाही. त्याचवेळी सुगंधा आजीने तिचा हात थोपटला आणि पुढे येत गोड हसून म्हणाल्या, मॅडम राज, जर हे सगळं अपप्रचार बाहेर पसरताना मला ऐकायला आलं तर मला माहीत आहे हे कुणाचं काम असेल, आणि मग मी जर थेटपणे वागले नाही तर दोष माझा नसेल. तू मायरावर आरोप करत आहेस म्हणून कदाचित मी तुलाच तुझ्या पद्धतीने उत्तर द्यावं लागेल. पण रेश्मा घाबरली नाही. इतक्या वर्षात तिने तिच्या भूतकाळावर पांघरून घातलं होतं. खाजगी गुप्तहेर लावले तरी काही सापडेल असं नव्हतं. तिने आपल्या चुका समजून घेतल्या होत्या आणि पुन्हा त्या चुका करण्याचं टाळलं होतं. रेश्माने अदबीने वागण्याचा आव ठेवला, पण तिच्या बोलण्यात आता सौम्यता नव्हती. ती म्हणाली, सुगंधा आजी, मी चांगल्या हेतूने आले होते, ह्या मुलीचा खरा चेहरा दाखवण्यासाठी. सावध राहा, असं नको व्हावं की सगळं गमावून बसाल तिच्यामुळे. याआधीच तिच्या वडिलांनी तिला एका चुकीसाठी मारलं होतं आणि घराबाहेर काढलं होतं. मग ती मायरा सिंगकडे वळून म्हणाली, अविका, त्यावेळी तूच म्हणाली होतीस की तुझा आणि तुझ्या वडिलांचा संबंध संपला. आता पुन्हा मागे का जात आहेस? मायरा सिंगचं अंग अधिकच थरथरू लागलं. तिचा संताप आता शिगेला पोहोचला होता. हे पाहून करणने लगेच मॉलीला हाक मारली आणि हरीशकडे वळून म्हणाला, ही वेडी बाई आहे, हिला बाहेर काढा. सुगंधा आजीने रेश्माकडे पाहिलं, जिला मिस्टर हरीश बाहेर ओढून नेत होते, आणि म्हणाली, म्हणजेच राज मॅडमचा खरा हेतू हाच होता. तुला भीती वाटते की जर मायरा सिंग परत आली तर तुझ्या मुलाच्या वारशावर परिणाम होईल का? खरं सांगायचं तर तुझा मुलगा 15 वर्षांचा आहे आणि नीलला घटस्फोट होऊन फक्त 10 वर्ष झाली आहेत. म्हणजेच त्यावेळेस तू नीलसोबत परक्या नात्यात होतीस का? की तुझा मुलगा नीलचा नाहीच? जर तो नीलचा मुलगाच नसेल तर त्याला राजकुटुंबाचा वारसा कसा मिळेल? आणि जर तो खरंच नीलचा मुलगा असेल तर तू एक घडफोडणारी स्त्री आहेस. अशा वेळी ही गोष्ट पुन्हा उकरून काढायला हवी आणि पाहूया लोक काय म्हणतात ते. मला बघायचं आहे की नील त्यावेळी आपल्या मुलीला कसं सामोरं जातो. हे ऐकून रेश्मा जी दरवाजापर्यंत पोचली होती ती थरथर कापू लागली. तिने मागे वळून पाहण्याची हिंमत केली नाही आणि तशीच घाईघाईने निघून गेली. त्या क्षणी मायरा सिंग अचानक तोंडावर हात ठेवत बाथरूमकडे धावत गेली आणि उलटी करू लागली. सुगंधा आजी बाथरूम बाहेर चाचपडत इकडे तिकडे फिरू लागल्या. त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट काळजी दिसत होती. काही क्षणांनी त्यांनी करणचा हात धरला आणि विचारलं, मायरा प्रेग्नेंट आहे का? सुगंधा आजींचं हे ऐकून करण गोंधळला आणि थोडंसं हसत म्हणाला, आजी काहीही बोलू नका, हा फक्त तणावाचा परिणाम आहे.
तणावाचा परिणाम? उलटी? सुगंधाजी गोंधळल्या. शेजारी उभ्या असलेल्या मॉलीने एक दीर्घ श्वास घेतला आणि चिडून म्हणाली, त्या बाईला काय झालंय? तिच्या मेंदूत काही प्रॉब्लेम आहे का? कोणाच्या घरात येऊन असा गोंधळ घालायचा? मायराला इतका ताप आणलं. जर माझ्या बहिणीने मला थांबवलं नसतं तर मी तिच्यावर एवढे रागावले असते की तिचे आई बाबाही तिला ओळखू शकले नसते. समीर मनात म्हणाला, किती तडफदार, पण मला आवडतंय. त्याला मोलीचं स्पष्ट मत आणि तिचा दबदबा वाटणं आवडत होतं, अगदी सुगंधा आजींसारखं. समीरने मॉलीच्या पाठीवर थोपटला आणि म्हणाला, तुला एवढं त्रास करून घेण्याचं काही कारण नाही. कायद्याने वागायला हवं ना? मौलीने त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि विचारलं, मग मी गप्प बसायचं का? तिने मायराला असं त्रास द्यायचा आणि आपण काहीच करायचं नाही? समीर आत्मविश्वासाने म्हणाला, अगदी नाही. माझ्या बहिणीला कोणीही त्रास देऊ शकत नाही. पण आपण हे मारामारी न करता सुद्धा करू शकतो. कोणालाही न दुखावता धडा शिकवणं ही कला आहे. मौलीने त्याच्याकडे कुतूहलाने पाहिलं आणि विचारलं, काय म्हणतो आहेस नीट सांग ना. समीरने मिश्किल असंच सांगितलं, मी उद्या राजकुटुंबाविषयी काही नकारात्मक बातम्या पसरवायला लावीन. त्यामुळे त्यांच्या कंपनीचे शेअर बाजारात खाली जातील. आपण हीच संधी घेऊन त्यांना धडा शिकवू. हे ऐकल्यावर करण शांत पण थेट आवाजात म्हणाला, काही उरलेलं नाही. काही झालं तरी जबाबदारी मी घेईन. इतकं बोलून करण बाथरूमच्या दरवाजावर टकटक करून आत गेला. त्याने कोणालाही मागून येऊ दिलं नाही. सुगंधा आजी समीरकडे वळून म्हणाल्या, तुझा भाऊ जर मायरासाठी एवढा पुढे येतोय तर तू सुद्धा योग्य ती काळजी घे. त्या बाई आणि तिच्या मुलाची नीट माहिती काढ. ती माहिती मी भविष्यात वापरेन. समीरने क्षणही न दडवता मान डोलावली. दुसरीकडे चुपचाप उभी असलेली कियारा मायरासाठी खूप आनंदी वाटत होती. तिला हे दिसत होतं की सिंघानिया कुटुंब खरोखरच मायरावर प्रेम करतं आणि तिची काळजी घेतं. तिला समीरच्या क्षमतेबद्दल फार माहिती नव्हती, पण करण आणि सुगंधा आजींचा त्याच्यावर असलेला विश्वास पाहून तिला खात्री होती की काही अडचण येणार नाही. मोली मात्र अजूनही समाधानी नव्हती. ती म्हणाली, का नाही मी तिला एक सुई टोचून त्रास देऊ काही दिवस? सुगंधा आजी हसल्या आणि मौलीचा हात हातात घेत म्हणाल्या, तू खूप सरळ आणि स्पष्ट आहेस. दुसरीकडे बाथरूममध्ये मायरा संपूर्ण कपड्यांसह शावरखाली उभी होती. पाण्याचा मारा तिच्यावर चालू होता. ती स्वतःला सावरायचा प्रयत्न करत होती. मायरा. करण आत आल्यावर हे दृश्य पाहून हादरला. त्याने पटकन शावर बंद केला आणि टॉवेल घेत तिच्या भोवती गुंडाळला. तिला आपल्या मिठीत घेत तो म्हणाला, मायरा, असं स्वतःला त्रास देणं बंद कर. मायरा सिंगचे अश्रू पावसासारखे वाहू लागले. ती म्हणाली, करण, मला असं व्हावं असं वाटत नाही, पण मी स्वतःला थांबवू शकत नाही. करणने तिच्या पाठीवर हलकेच थाप दिली आणि आश्वस्त करत म्हणाला, घाबरू नकोस. उद्या मी तुला त्या मानसोपचार तज्ज्ञांकडे घेऊन जाईन, जिला मी तुझ्यासाठी शोधलंय. ती परदेशात होती आणि नुकतीच परत आली आहे.
मी तुझी आणि आजीची अपॉइंटमेंट घेतली आहे उद्या दुपारी. मायराने करणच्या कमरेला घट्ट धरलं, जणू तिच्याकडूनच तिला ऊब आणि बळ मिळत होतं. रेश्मा सिंघानिया हाऊसमधून निघून गेल्यानंतर तिच्या मनात राग आणि द्वेषाने भरून आला होता. तिने मायराचा भूतकाळ उघड केला होता, पण तरीसुद्धा सिंघानिया घराण्याच्या आजीने तिचं जोरदार समर्थन केलं होतं आणि रेश्माला पूर्णतः नाकारलं होतं. तिला वाटत होतं की तिचा अभिमान पायदळी तुडवला गेला आहे, पण तिने ठरवलं होतं की ती काहीही करून मायरा सिंघानियाला सिंघानिया व्हिलामधून हाकलून लावेल. ती पुन्हा एकदा त्या आई मुलीला गमावणार नव्हती. ती जेव्हा राजकुटुंबाच्या घरी परतली तेव्हा तिला समजलं की नीलकडे एक पाहुणा आला होता. सोफ्यावर बसलेला तरुण उठून उभा राहिला आणि हसत म्हणाला, आपणच ना रेश्मा राज? नीलने त्याची ओळख करून दिली. हा आकाश आहे, चोप्रा कुटुंबाचा तरुण वारस. आकाश म्हणाला, मी राजसाहेबांना भेटायला आलो होतो आणि माझ्या आई व बहिणीने आयोजित केलेल्या चॅरिटी बँक्वेटसाठी आपणास आमंत्रित करण्यासाठीही. हे ऐकून रेश्मा सुखद आश्चर्यचकित झाली, पण तिने नीलकडे हळूच पाहिलं, त्याच्या प्रतिक्रियेतून संकेत घेण्यासाठी, कारण तिला बँक्वेटला जायचं असेल तर नीलच्या संमतीची गरज होती. नीलचा चेहरा सौम्य होता. तो म्हणाला, चोप्रा मॅडम आणि त्यांची कन्या खूप विचारपूर्वक आहेत. हे ऐकल्यावर रेश्माला समजलं की नीलने संमती दिली आहे. तिने आपला आनंद लपवायचा प्रयत्न करत हसत उत्तर दिलं, ही माझ्यासाठी गौरवाची बाब आहे. आकाश म्हणाला, आपण खूप नम्र आहात. माझी आई पूर्वी आपल्यासारखीच होती. ती संपूर्ण वेळ आपलं कुटुंब आणि पतीची काळजी घेत असे. तिला शांत जीवन आवडतं, पण माझ्या बहिणीला एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये काम करायचं होतं, म्हणून मग आईने तिचं स्वप्न पूर्ण करण्याची परवानगी दिली. मला खात्री आहे रेश्मा राज, आपण दोन्ही खूप चांगल्या मैत्रिणी व्हाल. रेश्माने कुतूहलाने विचारलं, तुझ्या बहिणीचं नाव काय आहे? आकाश हसत म्हणाला, तिचं नाव आहे सोफिया. रेश्माने आश्चर्याने डोळे मोठे केले. देवा, म्हणजे मी सोफिया ही तुझी बहीण? मग ती नीलकडे वळली आणि म्हणाली, सोफिया सध्या सर्वात लोकप्रिय अभिनेत्री आहे. नीलला फिल्म स्टार्समध्ये काहीही रस नव्हता, म्हणून त्याने फक्त हलकसं मान डोलावली आणि काही बोलला नाही. आकाशने नम्रपणे म्हटलं, ती फक्त आपल्या मनाप्रमाणे काम करत आहे. आमचे आईवडील तिला मनोरंजन सृष्टीत जाण्याच्या विरोधात होते, कारण आमच्या कुटुंबात तिला इतकं कष्ट करण्याची गरजच नाही. नीलने मान डोलावून सहमती दर्शवली. आकाश पुढे म्हणाला, पण माझ्या बहिणीला खरंच ते क्षेत्र खूप आवडतं. आईवडील तिच्या लाडाला इतके भुलतात की ती जर थोडीशी हट्टी करून काही म्हणाली तर ते लगेच तयार होतात. त्यांनाही तिच्या लोकप्रिय होण्याची कल्पना नव्हती. आता ती प्रसिद्ध झाली आहे आणि ती आजारी मुलांसाठी एक फंड स्थापन करणार आहे. मला वाटतं हे एक खूप चांगलं काम आहे, म्हणून मी माझे संपर्क वापरून तिला मदत करायचं ठरवलं.
नील म्हणाला, हे खरंच कौतुकास्पद आहे. हे ऐकून रेश्माने तात्काळ प्रतिक्रिया दिली, मग मला पण चोप्रा काकूंना आणि मिस सोफियाला पाठिंबा द्यायलाच पाहिजे. नीलने सौम्यपणे मान डोलावली. आकाशने दोघांचं उत्तर ऐकून हसत म्हटलं, माझं आजचं काम यशस्वी झालं असं दिसतंय. मी आता निघतो. नील सर, मी सोमवारपर्यंत तुमच्या कंपनीत कोणीतरी पाठवतो जे सविस्तर बोलतील. नीलने मान डोलावली. ठीक आहे. आकाश रेश्माकडे हसून म्हणाला, मी आई आणि बहिणीला सांगतो की त्यांनी तुम्हाला एकदा आमच्या घरी आमंत्रण द्यावं. रेश्मा थोडी संकोचून म्हणाली, तसं काही नको हो, त्यांना त्रास होईल. असं काही नाही, काहीच त्रास नाही, असं म्हणत आकाश नम्रतेने निघून गेला. रेश्माने त्याच्या मागे पाहत एक दीर्घ श्वास घेत म्हणाली, हा तरुण खूपच हुशार आहे. आपला मुलगाही याच्यासारखा झाला असता तर किती बरं झालं असतं. नीलने थेट उत्तर दिलं, तो खूप चतुर आहे, पण त्याच्यात खरी निष्ठा नाही. रेश्माच्या मनात चिडचिड झाली, पण तिला नीलच्या विरोधात बोलायची हिंमत झाली नाही. नीलच्या दृष्टीने कोणीही परिपूर्ण नव्हतं. प्रत्येकात काही ना काही दोष असतो असंच त्याला वाटत असेल. त्याला जो स्वतःहून जवळ यायचा प्रयत्न करतो त्याच्याकडे तो तुच्छतेने पाहायचा. थोडक्यात सांगायचं झालं तर तो एक कटू आणि कठोर माणूस होता. क्षणभर थांबून रेश्माने विषय बदलला आणि विचारलं, अहो, मी चोप्रा मॅडमना आणि मिस सोफियाला भेटायला जाऊ का? जर यामुळे तुमच्या व्यवसायाला काही अडचण येणार असेल तर मी लगेच नकार देईल. नीलने काही क्षण शांतता पाडून उत्तर दिलं, तसं काही नाही, तू त्यांच्याशी सामान्यपणे वागत जा. 2 वर्षात मनीष मोठा होईल. रेश्माला लगेच समजलं की नीलचा हेतू काय आहे. तिने अशा श्रीमंत घरातील मुलींशी संबंध ठेवावेत. ती जाणून होती की नील फारच दूरदृष्टी असलेला आणि डावपेचांचा मास्टर आहे. रेश्मा मनीषची आई म्हणून राजकुटुंबात आली होती, त्यामुळे ती त्या प्रतिष्ठेचा वापर करून मनीषसाठी एखाद्या श्रीमंत घरातील मुलीशी लग्न लावण्याच्या प्रयत्नात होती. तेवढ्यात नीलच्या चेहऱ्यावर नाराजी उमटली, कारण रेश्माने सिंघानिया कुटुंबातील तिच्या भेटीचा काहीच उल्लेख केला नव्हता. त्याने विचारलं, सिंघानिया कुटुंबात तू गेली होतीस? तिथे कसं झालं? रेश्माने असं दाखवलं की तिला ते आठवून अचानक लक्षात आलं आणि म्हणाली, अगं हो, तेच सांगायचं राहिलं होतं. सिंघानिया कुटुंबाची सून मायरा सिंग नाहीये, ती अजून शिक्षण घेत आहे. सुगंधा आजींना ती फारच आवडते आणि त्या तिची खूप स्तुती करत होत्या, पण ती घरी नव्हती, त्यामुळे भेट होऊ शकली नाही. नीलने भुवया उंचावल्या आणि आश्चर्याने विचारलं, हे काय नवीन नाटक आहे? रेश्मा सावधपणे म्हणाली, कदाचित रमेशकडून काही चूक झाली असेल. नील थंडपणे म्हणाला, तो राजकुटुंबातील मोठ्या मुलीला ओळखणार नाही असं कसं शक्य आहे? तुला वाटतं का की तो इतका म्हातारा आणि विसराडू झालाय? रेश्मा घाईघाईने म्हणाली, माझा असा अर्थ नाही. मी असं म्हणते की मायरा सिंग आणि सिंघानिया ग्रुपचे अध्यक्ष कदाचित फक्त चांगले मित्र असतील.
त्या परिस्थितीत अध्यक्ष फक्त एका संकटात सापडलेल्या मुलीला मदत करत असतील आणि मायरा सिंगला परत यायचं नव्हतं ना? नीलचा चेहरा आता अत्यंत काळवंडला होता. रेश्माने विचारलं, आई होऊन मला हे विचारायचं होतं, तुम्ही रेश्माकडून शोध घेतलात का की मायरा सध्या कुठे आहे आणि काय करत आहे? ती आता 26 वर्षांची आहे. तिचं विद्यापीठ शिक्षण केव्हाच पूर्ण झालं असणार. ती अभिनेत्री राहिलेली नाही हे तर नक्की, कारण तिच्याबद्दल काही ऐकलं नाही. नील हळूच डोकं हलवत म्हणाला, मी तिच्या आईला वचन दिलं होतं की मी त्यांच्या बाबतीत काही जाणून घेण्यासाठी पुढाकार घेणार नाही. रेश्मा मनातच उपरोधिकपणे हसली. आता जे तू करत आहेस ते काय पुढाकार घेणं नाही का? पण बाहेरून ती शांत राहिली आणि म्हणाली, 10 वर्ष झालीत. आता ती गेलेल्या प्रसंगावरून रागावलेली राहिली असेल असं वाटत नाही. आता ती मोठी झाली आहे आणि खरंच जर ती सिंघानिया ग्रुपच्या अध्यक्षांशी लग्न करत असेल तर तुला तिच्यासाठी आनंदच वाटायला हवा. नीलने उपहासाने हसत म्हटलं, माझी मुलगी लग्न करेल आणि मला तिची आठवणही येणार नाही असं वाटतंय. रेश्मा सौम्य असून त्याला समजावत म्हणाली, असं कसं शक्य आहे? काहीही असो, तू मायरा सिंगचा बाप आहेस आणि जरी तिने खरंच लग्न लपवलं असलं तरी त्यामागे तिची आई असावी. मुलीवर राग कशाला? नीलचा चेहरा थोडा नरमावला. रेश्मा पुढे म्हणाली, खरं सांगायचं तर चूक तर तुझीच होती. तुला तिच्याशी वागण्याचा स्वभाव खूप कठोर होता. ती राग धरून बसली असेल तर त्यात चूक काय? ती तिच्या आईच्या बाजूने उभी राहिली इतकंच. नीलचा चेहरा आता पुन्हा बिघडला. हे पाहून रेश्मा मनात खुश झाली, पण तिने चेहऱ्यावर केवळ दुःख व्यक्त केलं. ती म्हणाली, जर मायरा आज आपल्याबरोबर असती तर कित्येक चांगल्या घरातले तरुण तिच्यासाठी यायला तयार झाले असते. आपण तिच्यासाठी योग्य वर शोधू शकलो असतो आणि तिचं सुखी आयुष्य सुनिश्चित करू शकलो असतो आणि त्यातून तुमच्या व्यवसायालाही फायदा झाला असता. किती चांगलं झालं असतं ना? नील काहीच बोलला नाही. रेश्माला वाटलं की तिने नीलच्या मनातले सगळे विचार अचूक ओळखलेत. ती मनात म्हणाली, सगळी माणसं शेवटी स्वार्थीच असतात. यानंतर नीलने हात हलवत तिला बाहेर जायला सांगितलं आणि रमेशला त्याच्या अभ्यासिकेत बोलावलं. रमेशने दार बंद केल्यानंतर काळजीपूर्वक सांगितलं, सर, मोठ्या मॅडमांनी खरंच सिंघानिया समूहाचे अध्यक्ष करणशी लग्न केले आहे. नीलने खोल श्वास घेतला. खरं तर त्याला आपल्या मुलीबद्दल सगळं माहिती होतं, पण त्याने रेश्माला कधीच ते सांगितलं नाही. ही त्याची आपली मुलगी वाचवण्याची पद्धत होती. हे रेश्माला सांगू नकोस, नीलने रमेशला ताकीद दिली. समजलं, रमेशने उत्तर दिलं. दोघंही काही क्षण शांत होते. थोडा वेळ गेल्यावर नीलने अचानक विचारलं, करण तिच्याशी नीट वागत आहे का? तसं दिसतंय. तरुण बाईसाहेब करणवर खूप अवलंबून असल्यासारखं वाटतं आणि त्याने वारंवार हेही नाकारलं की तरुण बाईसाहेब राजकुटुंबातील आहेत. तो तिचं नाव कायम मायरा सिंग असंच म्हणत होता, रमेश प्रामाणिकपणे म्हणाला. नीलने डोळे मिटले. जरी रेश्माने तिची सिंघानिया कुटुंबाच्या घरी भेट घेतली असेल तरी त्यांनी एकमेकींना ओळख न असल्यासारखं वागवलं असावं. मायराने नक्कीच माझा उल्लेख सिंघानिया कुटुंबासमोर केला नसेल, कारण तिला अजूनही माझं तिच्यावरचं वडीलधारं नातं मान्य नाही आणि दुसरीकडे रेश्माचाही हेतू तिला पुन्हा राजकुटुंबात आणण्याचा नाही.
थोडा वेळ थांबून तो चिडून म्हणाला, सगळेच स्वार्थी आहेत. कुणीच माझा विचार करत नाही. रमेश गप्प उभा राहिला. काही बोलण्याचं धाडस त्याला झालं नाही. सिंघानिया ग्रुपचा कपड्यांचा काही व्यवसाय आहे का? नीलने विचारलं. नाही, रमेशने उत्तर दिलं. नीलने मान डोलावली. बरं आहे, म्हणजे तिच्या गोष्टी परक्या हातात तरी जाणार नाहीत. कुणाला तरी तिच्यावर लक्ष ठेवायला लाव. जर तिला पैशांची अडचण झाली तर मदतीचा मार्ग शोध. तिच्या आईच्या आयुष्यभराच्या कष्टाचं काम आर्थिक अडचणींमुळे विकलं जाऊ नये. रमेशने तात्काळ उत्तर दिलं, माझ्या मते तसं ती करणार नाही साहेब. नीलने भुवया उंचावल्या आणि रमेशकडे पाहिलं. रमेशने स्वतःला सावरत स्पष्टीकरण दिलं. पहिलं म्हणजे मायराबाई साहेबांचं आपल्या मॅडमबरोबरचं नातं फार खोल होतं. त्यामुळे त्या सहज तिचं काम इतरांना द्यायला तयार होतील असं वाटत नाही. दुसरं म्हणजे त्यांची आर्थिक परिस्थिती तितकी वाईट नाही. जरी मॅडमने त्यांच्या नावावर फारसं काही ठेवलेलं नसलं तरी विद्यापीठाच्या काळात पुरेसं होतं. आणि आता तर सिंघानिया ग्रुपचे प्रेसिडेंट म्हणजेच करण त्यांच्यासोबत आहेत. त्यामुळे परिस्थिती आणखी चांगलीच असेल. नील काही बोलला नाही. त्या मायलेकी दोघींचा हट्ट एकसारखाच होता. रमेशने थोडकं विचारत म्हटलं, साहेब, मॅडमना मिस चोप्राला भेटू द्यायचं खरंच योग्य आहे का? नीलने मान डोलावली. जाऊ दे तिला, गोंधळ उडवू दे. थोडा विचार करून रमेश म्हणाला, ती मिस सोफिया चोप्रा हिला लहान मायरा सिंग असंही म्हटलं जातं. नील थोडा अचंबित झाला. ती मायरासारखी दिसते का? रमेशने हळूच नकारार्थी मान हलवली. दिसायला थोडीशी मिळती जुळती आहे, पण स्वभाव पूर्ण वेगळा आहे. कदाचित तिच्या एजन्सीने हे सगळं एक गमिक म्हणून वापरलेलं असावं. थोडा थांबून त्याने नीलकडे पाहिलं आणि पुढे सांगितलं, ऐकिवात आहे की मिस सोफिया चोप्रा हिला आधी सिंघानिया कुटुंबाची सून बनवायचं ठरलं होतं. नीलच्या चेहऱ्यावर थोडंसं चिडलेले भाव उमटले आणि तो खवखवून म्हणाला, सगळं एका दमात सांगता येत नाही का? जे काही माहिती आहे ते सगळं स्पष्ट सांग. राजेशने घाईघाईत उत्तर दिलं, हो साहेब. असं म्हणतात की मिस चोप्राला अध्यक्ष सिंघानियाची खूप आवड आहे. आधी त्यांच्यात एक स्कॅन्डलही पसरला होता. अध्यक्ष सिंघानिया यांनी ना त्याचा नकार केला ना कुठलीही अधिकृत प्रतिक्रिया दिली. त्यामुळे टॅब्लॉइड्सनी बातम्या बनवत राहिले. उलट मायरा सिंग आणि अध्यक्ष सिंघानियांचं लग्न हे तर मोठं बातमीचं कारण ठरायला हवं होतं. पण विचित्र असं की कोणालाच त्याबद्दल काही कळालं नाही. मला खरंच समजत नाही अध्यक्ष सिंघानिया नक्की काय करायला पाहतायत. मिस सोफियाचा भाऊ आकाश आणि करण हे दोघं एकत्रच मोठे झालेत आणि त्यांच्यात अनेक व्यावसायिक व्यवहार आहेत. पण चोप्रा कुटुंब सिंघानिया कुटुंबाच्या तोडीचं नाही. मला वाटतं मिस्टर चोप्रा अध्यक्ष सिंघानियांशी स्पर्धा करायच्या प्रयत्नात आहेत. बहुतेक त्यामुळेच ते तुमच्याशी सहकार्य करायचं बघतायत. नीलने थंड अशा आवाजात हसत उत्तर दिलं. आकाश अशा गोष्टी करणारच नाही ज्यात त्याचा काही फायदा नसेल. त्याचा हा दौरा नक्कीच काही उद्देशाशिवाय नाही. बघूया काय होतं ते. रेश्मा म्हणजे खरंच बावळट आहे. तिच्या बाजूला कुणीतरी हुशार माणूस ठेव. तिच्यावर लक्ष ठेवायला हवा.
हो साहेब. राजेश अशा आज्ञांना आधीच सरावलेला होता. नीलने पुन्हा काही बोललं नाही, पण त्याने राजेशला जायला सांगितलं नाही. त्यामुळे राजेश तसाच गप्प उभा राहिला, एक सजावटीचा वस्तू असल्यासारखं. तर यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत आजचे दोन्ही भाग तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओंना जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.